गणपती बाप्पा मोरया. 2026 वर्ष तुमच्यासाठी खरंच चांगलं व्हावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका. व्हिडिओच्या शेवटी काही सोपे पण प्रभावी उपायही दिले आहेत, ते मनापासून करा. कर्क राशीबद्दल 2026 मध्ये ग्रहगोचरानुसार गुड न्यूज किंवा सकारात्मक शक्यता आपण ह्या आधी पाहिल्या आहेतच. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी मी तो दिला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्येही लिंक दिली आहे, तो नक्की पाहावा. पण गुड न्यूज ऐकणं वेगळं आणि ती प्रत्यक्षात अनुभवणं वेगळं. त्यासाठी प्रत्येक महिन्यात कुठले do's आहेत, म्हणजेच नेमकं काय करावं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण फळ मिळण्यासाठी कर्म करावंच लागतं. ग्रहगोचरानुसार कर्क राशीसाठी जानेवारी 2026 महिना दोन वेगळ्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. पहिल्या अर्ध्या महिन्यात काम, आरोग्य आणि दैनंदिन जबाबदाऱ्या महत्त्वाच्या ठरतात आणि दुसऱ्या अर्ध्या महिन्यात नातेसंबंधांमध्ये संयम ठेवावा लागेल. म्हणून आता सरळ मुद्द्यांवर येऊया. जानेवारी 2026 पहिला अर्धा महिना म्हणजेच साधारण 13 जानेवारीपर्यंतच्या काळात कर्क राशीने स्वतःच्या दिनचर्येवर आणि कामाच्या पद्धतीवर विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. या काळात कर्क राशीने काय करावं? नंबर 1, रोजची शिस्त पाळा. वेळेवर उठणं, वेळेवर काम करणं आणि वेळेवर विश्रांती घेणं या काळात फार महत्त्वाचं आहे. नंबर 2, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. लहान त्रास, थकवा किंवा कमजोरी दुर्लक्ष केल्यास वाढू शकते. नंबर 3, काम टाळू नका. दैनंदिन जबाबदाऱ्या पुढे ढकलण्यापेक्षा एक एक करून पूर्ण करा. नंबर 4, वादविवाद टाळा. कामाच्या ठिकाणी किंवा घरात अनावश्यक वाद या काळात टाळा. नंबर 5, सेवाभाव ठेवा. इतरांना मदत करणं आणि सहकार्य ठेवणं या काळात तुमच्यासाठीच फायदेशीर ठरेल. आता आपण जानेवारीच्या पुढच्या टप्प्याकडे येतो. साधारण 13 जानेवारीनंतर आता परिस्थिती बदलायला सुरुवात होते. या टप्प्यात कर्क राशीसाठी नातेसंबंध, भागीदारी आणि संवाद महत्त्वाचा ठरणार आहे. या काळात कर्क राशीने काय करावं? नंबर 1, नात्यांमध्ये संयम ठेवा. जोडीदार, कुटुंब किंवा जवळच्या व्यक्तींशी बोलताना शांतपणा ठेवा. नंबर 2, भावनिक प्रतिक्रिया टाळा. लगेच रागावणं किंवा दुखावणं या काळात नुकसानदायक ठरू शकतं. नंबर 3, महत्त्वाचे निर्णय घाईने घेऊ नका. लग्न, भागीदारी किंवा करार याबाबत थोडा वेळ घ्या. नंबर 4, समतोल ठेवा. काम आणि वैयक्तिक आयुष्य यात तोल राखणं गरजेचं आहे. नंबर 5, विश्वास जपा. नात्यांमध्ये विश्वास ठेवणं आणि तो टिकवणं या काळात फार महत्त्वाचं ठरेल. शेवटी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जानेवारी 2026 कर्क राशीसाठी पहिला अर्धा महिना शिस्त, आरोग्य आणि जबाबदारीचा आणि दुसरा अर्धा महिना नात्यांमध्ये संयम आणि समतोल ठेवण्याचा आहे. आता आपण पटापट उरलेल्या सगळ्या महिन्यात कर्क राशीच्या जातकांनी काय करायचं ते पाहणार आहोत. कर्क रास फेब्रुवारी 2026 पहिला टप्पा 1 ते 12 फेब्रुवारी.
तर ह्या काळात काय करायचं? खर्चावर नियंत्रण ठेवा. कर्ज उधारी टाळा. मानसिक शांततेवर भर द्या. गोष्टी गुप्त ठेवा. हा टप्पा नुकसान टाळण्याचा आहे. दुसरा टप्पा 13 ते 29 फेब्रुवारी. तर ह्या काळात काय करायचं? गुरुजनांचा सल्ला घ्या. धार्मिक कार्य दान करा. प्रवास नियोजनाने करा. सकारात्मक विचार ठेवा. हा टप्पा दिशा मिळण्याचा आहे. कर्क रास मार्च 2026, पहिला टप्पा 1 ते 14 मार्च. तर ह्या काळात काय करायचं? कामात सातत्य ठेवा. वरिष्ठांशी नम्र राहा. जबाबदारी स्वीकारा. दुसरा टप्पा 15 ते 31 मार्च. तर ह्या काळात काय करायचं? लोकांशी संपर्क वाढवा. मित्रांची मदत घ्या. उत्पन्नाच्या संधी ओळखा. कर्क रास एप्रिल 2026, पहिला टप्पा 1 ते 13 एप्रिल. तर ह्या काळात काय करायचं? विश्रांती घ्या. अनावश्यक खर्च टाळा. भावनिक निर्णय टाळा. दुसरा टप्पा 14 ते 30 एप्रिल. तर ह्या काळात काय करायचं? आरोग्याकडे लक्ष द्या. स्वतःचे निर्णय घ्या. नवीन सुरुवात करा. कर्क रास मे 2026, पहिला टप्पा 1 ते 14 मे. तर ह्या काळात काय करायचं? खर्च नियोजन करा. शब्द जपून वापरा. घरात संवाद ठेवा. दुसरा टप्पा 15 ते 31 मे. तर ह्या काळात काय करायचं? नवीन प्रयत्न सुरू करा. प्रवास फायदेशीर ठरेल. आत्मविश्वास ठेवा. कर्क रास जून 2026, पहिला टप्पा 1 ते 14 जून. तर ह्या काळात काय करायचं? घरगुती विषय सोडवा. आई आणि कुटुंबाकडे लक्ष द्या. भावनिक संतुलन ठेवा. दुसरा टप्पा 15 ते 30 जून. तर ह्या काळात काय करायचं? शिकणं सुरू ठेवा. सर्जनशील काम करा. मुलांशी संयम ठेवून वागा. कर्क रास जुलै 2026, पहिला टप्पा 1 ते 15 जुलै. तर ह्या काळात काय करायचं? दिनचर्या शिस्तबद्ध ठेवा. वाद टाळा. आरोग्याकडे लक्ष द्या. दुसरा टप्पा 16 ते 31 जुलै. तर ह्या काळात काय करायचं? स्पष्ट संवाद ठेवा. गैरसमज टाळा. करार जपून करा. कर्क रास ऑगस्ट 2026, पहिला टप्पा 1 ते 16 ऑगस्ट. तर ह्या काळात काय करायचं? धोका टाळा. कर्ज टाळा. संयम ठेवा. दुसरा टप्पा 17 ते 31 ऑगस्ट. तर ह्या काळात काय करायचं? धार्मिक कार्य करा. प्रवास नियोजनाने करा. दान करा. कर्क रास सप्टेंबर 2026, पहिला टप्पा 1 ते 16 सप्टेंबर. तर ह्या काळात काय करायचं? कामात सातत्य ठेवा. वरिष्ठांशी योग्य वर्तन ठेवा. शिस्त ठेवा. दुसरा टप्पा 17 ते 30 सप्टेंबर. तर ह्या काळात काय करायचं? मित्रांशी संपर्क ठेवा. उत्पन्नाच्या संधी शोधा. टीमवर्क स्वीकारा. कर्क रास ऑक्टोबर 2026, पहिला टप्पा 1 ते 17 ऑक्टोबर. तर ह्या काळात काय करायचं? विश्रांती घ्या. खर्चावर नियंत्रण ठेवा. गोष्टी गुप्त ठेवा. दुसरा टप्पा 18 ते 31 ऑक्टोबर. तर ह्या काळात काय करायचं? स्वतःसाठी निर्णय घ्या.
आरोग्यात सुधारणा ठेवा, आत्मविश्वास वाढवा. कर्क रास नोव्हेंबर 2026 पहिला टप्पा 1 ते 15 नोव्हेंबर. तर ह्या काळात काय करायचं? आर्थिक शिस्त ठेवा, घरात शांतता ठेवा, बोलण्यात संयम ठेवा. दुसरा टप्पा 16 ते 30 नोव्हेंबर. तर ह्या काळात काय करायचं? नवीन उपक्रम राबवा, प्रवास फायदेशीर ठरेल, आत्मविश्वास ठेवा. कर्क रास डिसेंबर 2026 पहिला टप्पा 1 ते 15 डिसेंबर. तर ह्या काळात काय करायचं? कुटुंबासाठी वेळ काढा, जुने विषय मिटवा, मानसिक शांतता ठेवा. दुसरा टप्पा 16 ते 31 डिसेंबर. तर ह्या काळात काय करायचं? वर्षाचा आढावा घ्या, शिकणं सुरू ठेवा, पुढील वर्षाची तयारी करा. आता ह्यावर सोपे पण प्रभावी उपाय पाहण्याआधी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर उपायांकडे वळूयात. 2026 हे वर्ष अंकशास्त्रानुसार ग्रहांचा राजा असलेल्या सूर्याचं वर्ष आहे. म्हणून या वर्षात सगळ्याच राशीच्या जातकांनी आपल्या वडिलांचा सन्मान करावा, त्यांची सेवा करावी. वडील हयात नसतील तर पित्यासमान व्यक्तीचा आदर आणि सेवा करा. आणि असं कोणीही नसेल तर दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. हा उपाय पित्याशी संबंधित कर्म सुधारतो आणि 2026 मधील ग्रहदोष कमी करेल. म्हणून हा उपाय तर तुम्ही आवर्जून करायलाच हवा. पण त्याबरोबरच शत्रुग्रहांचा त्रास होऊ नये म्हणून कर्क राशीच्या जातकांनी रोज आंघोळीनंतर एक माळ गंग या एकाक्षरी मंत्राचा जप आणि हनुमान चालिसा म्हणावी. आणि तुमच्या राशीला आणि त्यायोगे तुम्हालाच बळकट बनवण्यासाठी उठता बसता काम करताना मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सुरू ठेवावा. जर तुम्ही जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत हे डूज पाळले तर 2026 मध्ये कर्क राशीसाठी दिसणाऱ्या गुड न्यूज म्हणजेच सकारात्मक शक्यता प्रत्यक्षात अनुभवायला नक्कीच मदत होईल. गणपती बाप्पा मोरया.